अठ्ठेचाळीस कोटी रुपये अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी राखीव आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी सहा हजार कोटींहून अधिक तर मनरेगासाठी साडेतीन हजार कोटी रुपयांची तरतूद यात आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तीन हजार कोटी रुपये तर एसटी महामंडळासाठी दोन हजार कोटी रुपये दिले जाणार आहे. आयुष्यमान भारतासाठी सव्वा तीन हजार कोटी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद सरकारनं यात केली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आज वंदे मातरम या राष्ट्रगानाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विधानसभेच्या कामकाजाच्या सुरुवातीलाच मानवंदना देण्यात आली. अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी नियमित राष्ट्रगान आणि राज्यगीत झाल्यानंतर संपूर्ण राष्ट्रगानाचा कामकाजात समावेश केला. सर्व सदस्यांनी संपूर्ण राष्ट्रगान म्हणताना उभे राहून मानवंदना दिली. हेच हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. याशिवाय तालिका अध्यक्षांच्या नावांची घोषणा, पुरवणी मागण्या विधेयकं आणि शोकप्रस्ताव हे आजच्या नियमित कामकाजाचे विषय होते. कामकाजाच्या सुरुवातीला अध्यादेश पटलावर ठेवण्यात आले. त्यामध्ये अनेक महत्त्वाच्या अध्यादेशांचा समावेश होता. वर्ष दोन हजार पंचवीसचा सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा अध्यादेश, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा अध्यादेश, जमिनीचे तुकडेबंदी आणि एकत्रीकरण सुधारणा अध्यादेश दोन हजार पंचवीस, कृषी आणि पणन सुधारणा अध्यादेश, महाराष्ट्र दुकाने आणि आस्थापना सुधारणा अध्यादेश पटलावर मांडण्यात आले. यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पंचाहत्तर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या पुरवणी मागण्या पटलावर ठेवल्या. या मागण्यांवर दिनांक दहा आणि अकरा तारखेला चर्चा आणि मतदान घेण्याबाबतची सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. या पुरवणी मागण्यांमध्ये राज्य सरकारकडून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी पंधरा हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी आणि कृषीसाठी चारशे चोपन्न कोटी, शालेय शिक्षण आणि अन्य मागास घटकांच्या शुल्कासाठी दोन हजार तीनशे पंच्याऐंशी कोटी, नगरविकास कामगार कौशल्य सामाजिक कल्याणसाठी सहा हजार पाचशे एकोणसाठ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सात कोटी, सामान्य प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभाग एकशे बासष्ट कोटी, माहिती आणि प्रसिद्धी विभागासाठी वीस कोटी, गृह विभागाच्या न्यायदान पोलीस प्रशासकीय सेवेसाठी पाचशे सत्याहत्तर कोटी, जलपरिवहनासाठी दोन हजार पस्तीस कोटी रुपये, रेल्वे धोरण संचालनासाठी एकशे एकसष्ट कोटी, महसूल विभागासाठी बारा कोटी, सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी चारशे त्रेपन्न कोटी, उद्योग संचलनासाठी एकशे एकसष्ट कोटी, महसूल विभागासाठी बारा कोटी, सार्वजनिक बांधकाम खात्यासाठी चारशे त्रेपन्न कोटी, उद्योग ऊर्जा कामगार विभागासाठी नऊ हजार एकशे पाच कोटी, ग्रामविकाससाठी सहाशे एक्क्याण्णव कोटी, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य यासाठी दोन हजार चौऱ्याऐंशी कोटी, नियोजन विभाग चार हजार आठशे त्रेपन्न कोटी, सार्वजनिक आरोग्य तीन हजार पाचशे एकाहत्तर कोटी, वैद्यकीय शिक्षण पाचशे पंच्याण्णव कोटी, आदिवासी विकास एक हजार दोनशे त्रेपन्न कोटी, सहकार पणन पाचशे पंधरा कोटी, महिला बालविकास विभागाच्या पाच हजार चोवीस कोटी आणि इतर मागासवर्गीय घटकासाठी एक हजार सातशे तीन कोटी, तर नगर विकासासाठी दोन हजार सहाशे छत्तीस कोटी, सार्वजनिक बांधकाम आणि रस्ते विकासासाठी पाच हजार आठशे त्र्याण्णव कोटी, तसंच जलसंपदा विभागासाठी तीन हजार दोनशे सहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यानंतर अध्यक्षांनी सचिवांमार्फत दोन्ही सभागृहांच्या मंजुरीसाठी सादर केलेल्या विधेयकांची यादी पटलावर ठेवली. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तालिका अध्यक्षांची सूची जाहीर केली. त्यात चैनसुख संचेती, किशोर अप्पा पाटील, सरोज अहिरे, राहुल पाटील, उत्तम जानकर, रामदास मसराम, समीर कुणावार यांच्या नावांचा समावेश होता. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त मुख्यमंत्र्यांनी केलेल्या भाषणाच्या पुस्तिकेचं प्रकाशन नऊ तारखेला संध्याकाळी लोकभवन इथं करण्यात येणार आहे. त्याबाबत सदस्यांना उपस्थित राहण्याची सूचना अध्यक्षांनी केली. यावेळी माजी अध्यक्ष नाना पटोले यांनी पॉइंट ऑफ प्रोसिजर या माध्यमातून सरकारला अधिवेशनाची घाई झाल्याचा आरोप केला. ते म्हणाले की इतक्या घाईने कामकाज करायचे होते तर एक दिवसात संपवायचे होते. नागपूर करारानुसार पूर्वी दोन महिने अधिवेशन होत असे, असं सांगून किमान तीन आठवडे अधिवेशन व्हायला हवे अशी मागणी त्यांनी केली. त्यावर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत यावर चर्चा झाली, त्यात आपण अनुपस्थित होता असे सांगत सर्वानुमते चर्चा झाल्यानुसारच कामकाज होत असल्याचं सांगितलं. यावर भास्कर जाधव यांनी खुलासा करताना सांगितलं की कामकाज समितीत काय झालं ते किंवा अध्यक्षांच्या वक्तव्यानंतर काही न बोलण्याचे संकेत असले तरी रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये यासाठी सांगायला हवं की त्या बैठकीत आम्ही अधिवेशन कालावधी वाढवण्याबाबत आग्रह धरला होता, मात्र त्यानुसार कामकाज घेण्याचं ठरवण्यात आलं नाही. त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की जे कामकाज सुरू आहे ते सर्वानुमते नियमानुसार सुरू आहे. पहिल्या दिवशी आवश्यक कामकाज पटलावर मांडण्याची पद्धत आहे, त्यानुसारच कामकाज केलं जात आहे. त्यामुळे घाईनं कामकाज केलं जात असल्याचा आरोप करता येणार नाही. यावर्षी शनिवार आणि रविवारी देखील कामकाज घेण्यात येणार असून पुढील वर्षी कामकाज अधिक काळ घेऊन कसर भरून काढता येणार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शोकप्रस्ताव मांडला. त्यात शिवाजीराव कर्डिले या विद्यमान सदस्यांसह माजी सदस्य महा नारायण पटेल, सिद्रामप्पा पाटील, गिलबर्ट मेंडोसा, राजीव देशमुख, निर्मला ठोकळ या सदस्यांच्या निधनाबद्दल शोकसंवेदना व्यक्त करणारा ठराव मांडला. सदस्यांनी उभं राहून मौन बाळगून दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहिली. त्यानंतर कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आता ऐका विधान परिषदेच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत मंजुषा जोशी आणि निवेदन केलं आहे हेमांगी कुलकर्णी यांनी. उपराजधानी नागपूर इथल्या विधिमंडळात आजपासून हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजाला सुरुवात झाली. राज्यात सध्या महानगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहत असल्यामुळे अधिवेशन आठवड्याभरातच आटोपतं घेण्यावर उठलेला गदारोळ, देशभरात विस्कळीत झालेली विमानसेवा, विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात रिक्त असलेल्या विरोधी पक्षनेतेपदावरून उठलेलं वादळ अशा सर्व पार्श्वभूमीवर विधान परिषदेचा आजचा पहिला दिवस संपला. आज विविध अध्यादेश, पुरवणी मागण्या, तालिकाध्यक्षांची घोषणा, दोन महत्वाच्या विधेयकांना मंजुरी आणि शोक प्रस्ताव आदी कामकाज पार पडलं. दुपारी बारा वाजता विधान परिषद कामकाजाला वंदे मातरम आणि राज्यगीताच्या गजरात शुभारंभ झाला. वंदे मातरम गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून या ऐतिहासिक प्रसंगाचं स्मरण म्हणून सभागृहात संपूर्ण वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आलं. सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील या पहिल्या सत्राला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे मंत्री मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झालं. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह महसूल, पणन, नगरविकास, ग्रामविकास, कामगार आदी विभागांच्या मंत्र्यांनी विविध अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवले. राज्यातील प्रशासनिक कामकाज सुरळीत राहावं तसंच विविध शासकीय निर्णयांना विधान परिषदेमार्फत मान्यता मिळावी यासाठी हे अध्यादेश आज सादर करण्यात आले. वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या पुरवणी मागण्या उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सभागृहात सादर केल्या. या मागण्यांद्वारे राज्य शासनानं विविध चालू प्रकल्पांसाठी आणि वाढीव निधी आवश्यक असलेल्या योजनांसाठी अतिरिक्त तरतुदीचे प्रस्ताव सभागृहासमोर मांडले. यानंतर विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी तालिकाध्यक्षांची घोषणा केली. त्यात अमित गोरखे, अमोल मिटकरी, धीरज लिंगाडे, सुनील शिंदे, कृपाल तुमाने यांचा समावेश होता. हे सदस्य पुढील कामकाजासाठी तालिका अध्यक्ष म्हणून काम करतील. या पाचही सदस्यांवर सभागृहातील कामकाजाची नोंद ठेवण्याची आणि प्रक्रिया सुरळीत चालण्याची जबाबदारी राहणार आहे.
आजच्या सत्रात दोन महत्वाची विधेयकं सभागृहात मांडण्यात आली. ही दोन्ही विधेयकं एकमतानं संमत करण्यात आली. पहिलं विधेयक महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस हे होतं. हे विधेयक ग्रामपंचायत आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रशासनातील काही प्रक्रियात्मक सुधारणा आणि अधिकार वाटप अधिक स्पष्ट करण्यासाठी होतं. हा प्रस्ताव सभागृहानं एकमतानं मंजूर केला. त्यानंतर मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र महानगरपालिका आणि महाराष्ट्र नगरपरिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस चा प्रस्ताव देखील सभागृहानं एकमतानं संमत केला. हे विधेयक राज्यातील नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यप्रणालीतील आवश्यक बदल, व्यवस्थापनातील सुधारणा आणि शहरी प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी आहे. कामकाजाच्या अखेरीस सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी दोन्ही माजी सदस्यांच्या निधनाबाबत शोक प्रस्ताव सभागृहात मांडले. त्यात माजी विधान परिषद सदस्य निर्मला शंकरराव ठोकळ आणि प्रकाश केशवराव देवळे यांचा समावेश होता. दोन्ही दिवंगत नेत्यांच्या कार्याची सभागृहानं कृतज्ञतेनं आठवण केली. त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि सार्वजनिक आयुष्यातील योगदानाचा उल्लेख करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपसभापती नीलम गोऱ्हे तसंच सर्व सदस्यांनी दोन मिनिटं मौन पाळून दिवंगत आत्म्यांना आदरांजली अर्पण केली. त्यानंतर सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी सभागृहाचं कामकाज स्थगित करण्यात येत असल्याची घोषणा केली. पुढील कामकाज उद्या नऊ डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सुरू होईल असं त्यांनी सांगितलं. तत्पूर्वी भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या ऐतिहासिक पर्वानिमित्त सव्वीस मार्च रोजी विधानसभेत चर्चा झाली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या भाषणाचं संकलन असलेलं पुस्तक उद्या मंगळवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी संध्याकाळी साडेसहा वाजता राज्यपालांचं कार्यालय लोकभवन इथं राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्या हस्ते प्रकाशित होत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला सर्व सदस्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन त्यांनी केलं. याशिवाय राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे दरवर्षी हिवाळी अधिवेशन काळात राज्यातील राज्यशास्त्र आणि लोकप्रशासन या विषयाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी संसदीय अभ्यासक्रम आयोजित करण्यात येतो. यंदाचा एक्कावन्नावा संसदीय अभ्यासक्रम नऊ ते तेरा डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. या संसदीय अभ्यासक्रमाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या सकाळी नऊ वाजता विधान परिषद सभागृहात होणार आहे. त्यालाही सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन प्राध्यापक राम शिंदे यांनी केलं. आताच आपण ऐकत होतात विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन. प्रादेशिक वृत्त विभागाच्या वतीनं सादर करण्यात आलेला विधिमंडळ समालोचन हा कार्यक्रम आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून प्रसारित करण्यात आला.
आकाशवाणी मुंबई अस्मिता.